मित्रांनो नमस्कार. मी आज शेतात आलेलो आहे. मी तुम्हाला शेत दाखवणार आहे आज. चला आपण माझं शेत दाखवतो मी तुम्हाला. सोसाट्याचा वारा सुटलाय, मस्त थंड हवा येते. बघा या शेतातलं वाहतं पाणी. मस्त हवा येते. शेतातलं वातावरण खूपच भारी असतं यार. याच रस्त्यानं आम्ही शाळेत जात होतो. शाळेत जायचा रस्ता आहे आमचा हा. माझ्या शेतातूनच जात होता शाळेतला रस्ता. हे बघा आलं माझं शेत कापसाचं.
एकच नंबर कापूस आला ना भाई, एकच नंबर.
छान आला ना मित्रांनो कापूस, जबरदस्त आहे. किती छान आहे वातावरण गावाकडचं. कापूस तर जबरदस्त.